आता ठीक आहे चहा. मामाजी तुम्ही बी घ्या. नाही माय बाई, मी नाही पेत चहा. चहा प्यायला ना मला ॲसिडिटी उरायली, दुधाचा चहा पिऊ पिऊ ॲसिडिटी उरायली पुरी, चहा नाही पेत मी.
घ्या मग मामाजी तुम्ही चहा, मग तुमचा चहा वापस नेऊ का त्या?
हो हो, घेऊन जाय मा चहा घेऊन जाय. आणि माझ्यासाठी निंबू पाणी आण, निंबू पाणी आण मस्त एक ग्लास. बरं आता काय हो माय बाई, चहा वापस नेता दे, मी पिऊन घेतो चहा. चहा आणला ना तुला दुधाचा आहे ना, घमघम दुधाचा चहा आहे ना? हो कौसा आत्या, दुधाचा आहे ना चहा, घ्या चहा. दे माय बाई, काल नेतो वापस, दे मीच पिऊन घेतो. काऊन सुप्रिया, सरायले चहा पाणी जेवण तूच देतो बाई ना, नाही तर मग सविता देते. कविता काय करू तर? हां नवीन नवीन आहे ना, तिला द्यायला लावत जाय ना चहा पाणी कोणाले. तिनं तर अजूनपर्यंत चहा नाही दिला, मी तर एक बार बी तिच्या हातचा चहा नाही पिला बाई ना. जास्त डोक्यावर नको घेऊ, मग तुझ्या मागं अशीच करीन ते, तुझ्याच मागं लावून देईन पुरे कामं. काही जास्त डोक्यावर नको घेऊ तिले, चहा पाणी ते द्यायला लावत जाय तिले.
कौसा त्याच्यातनी मायन तू ये नाही तर तू काय करू राहिली माया तू ये? हा भांडणं लावतं का सुना सुनाईमध्ये? चुपचाप ना चहा पे ना बाई ना. हा चहा भेटू राहिला तर चहा पे, काय भांडणं लावू राहिली घरात नाही?
अई माय बाई, मी भांडणं लावू राहिली माय बाई, भलाईचा जमानाच नाही राहिला. आपण चांगलं पा कोणाचं आणि लोक आपल्यालाच खराब म्हणतात. मी काय भांडणं लावू रे बापा त्या घरात नाही, मला काय, मला तुम्ही आपले वाटता म्हणून म्हणतो मी, तुमच्या घरात सर्व बरोबर चाललं पाहिजे म्हणून म्हणतो बापा मी. भलाईचा तर जमानाच नाही आहे. भाऊ असा म्हणते तर वहिनी काय म्हणेन बापा, ते तर म्हणतच असेल की बरोबर म्हणते भाऊ, भांडण लावते म्हणून बहीण घरामध्ये, स्वतःचा भाऊच म्हणते तर मग आता दुसऱ्याला काय म्हणून फायदा बापा. नाही हो बाई, बरोबर बोलू राहिला तुम्ही, यायचं नका ऐकू. हा पाय सुप्रिया, बाई जे म्हणून राहिली ना ते बरोबर म्हणून राहिली. आता याच्यानंतर तू मला चहा देताना नेसली पाहिजे, चहा सर्वाले जेवण देणं पाणी देणं आता कविताचं काम आहे, तू नको देत जाऊ. आणि तू मला जर दिसली चहा देताना पाणी देताना कोणाले तर माझ्यासारखी वाईट बाई कोणी राहणार नाही बरं. हां तिला काही डोक्यावर चढू नका, डोक्यावर चढीन ना तर खाली उतरीनच नाही, आता सांगू राहील तुम्हाला मी.
राहू दे ना पंचफुला, राहू दे, करू दे ना त्याला त्याच्या मनानं. हा बरोबर त्यानं कामं वाटून घेतलेलं आहे, तू काय ते सुनाईच्या मनात बोलतो, करू दे ना त्याच्या हिशोबाने त्याला.
राहू द्या बा, तुम्ही नका बोलू जास्त, तुम्हाला लय समजते माहिती आहे मला.
कौसा आता लय भांडण लावू राहिली घरामध्ये, आता हिचा बजेट बसवा लागेल काही ना काही, लस भांडणं लावू राहिली आता ही.
काय बोलू राहिला रे भाऊ? हां काय बडबड करू राहिला, जोरान बोलणं थोडा.
नाही काही नाही, असंच बोलू राहिलो.
सुप्रिया ऐकलं ना तू ना माया? जाय आता, जाय कामं कर. आता घरात निसरायले चहा देणं पाणी देणं जेवण देणं कविताचं काम आहे, तू नको देऊ आता. हां तू नाही दिसली पाहिजे मला, समजली ना? जाय आता कामं कर. हो आत्या. का हो, सर्वांच्या वावरातनी कांदा कापणं चालू आहे, हां कांदा काढणं चालू आहे. आपल्या वावरातला कधी काढता बाप्पा कांदा?
नाही ना तुला स्पीकर आहे का? मी बी गेलतो ना बापा, बायाची इथं गेलो होतो, तर मी म्हटलं 10-12 बाया सांगून देतो गावातल्या, तर बापा एक बाई खाली नाही आहे, एक बाई खाली नाही आहे वावरात कामाला आले, एक बाई बी नाही आहे, एक मजूर नाही भेटला मला.
अय माय बाई, आपल्या गावात बायाने भेटू राहिल्या तर दुसऱ्या गावात नाही जाऊन पहा, बाजूच्या गावातल्या आणा, जास्त देऊ म्हणा बाप्पा मजुरी.
पाहतो ना आता उद्या जाऊन पाहतो बाजूच्या गावामध्ये भेटतात का काय माहीत, का तिथेही भेटत नाहीत बाया कामाला.
उद्या काय जासाल, आजच जा ना बाप्पा पानं बाया.
बरं बापा आजच जातो, थांब ना चहा पिऊ देशील, चहा पिल्यावर जातो ना.
हो चहा प्या सटकन पटकन आणि जा. काय रे जास्त पाया पायतं, 4-5 बाया पाय, 3 बाया तर घरीच आहे, 3 सुना तू आल्या घेऊन जाशील कांदा कापायले. काय त्याच्यात नाही कांदा काढायचाच आहे, आपल्या घरचाच वावर आहे, घरच्या वावरात नाही जायचं काय आहे बाप्पा, घेऊन जाशील ना तर सुनाईले.
काय पंचफुला, बरोबर बोलली मी? बाई तुम्ही बोलू तर बरोबर राहिल्या, पण तुम्हाला माहीत नाही मा सुना किती नाटकेले आहे, तुम्हाला माहीत नाही. मी ना मागच्या वेळेस हरभरा सोंगायला नेलतो बापा मा सुनायले. माय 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 काय नाटक केलं माहीत आहे ना. ते सुप्रिया नाही का सुप्रिया मोठीवाली, चक्कर आले म्हणे तिला, चक्कर येऊन पडली वावरात नाही. आणि काय माय काय नाटकं त्याचे, तमाशेच तमाशे. माय तिन्ही पोरं मलाच बोलले माय बाई रप रप. मी नाही नेत बापा त्याले वावरात नाही. तू त्याची नाटकं खपून घेतो म्हणून तर असं म्हणून नाटकं करतात ते. ऐकायचीच नाही ना त्याची नाटकं, ऐकायचीच नाही. काही नाही माय बाई, काही न्यायला नाही पुरत ह्या बायाले, घरातल्या बायाले. आपल्याच घरातले लोक आपल्या ऐकून नाही आता काय बापा, माय पोरं ऐकत नाहीत मायाला. मी काही नेत नाही बापा त्याच्या बायकाईले. दोन पैसे शिल्लक दिले बाहेर आणि कोणी येते माय बाई कामाले, पैसे देऊन काम करायला पुरते, पण ह्या बायाला न्यायला नाही पुरत माय बाई. माय बाई अशा कशा नाही ऐकत माय बाई तुझ्या सुना. माय सून तर एक शब्द म्हटला की चालली वावरात कुनू कुनू डोक्यावर घागर घेऊन. बाई तुमचं नशीब आहे तसं, तुम्हाला चांगल्या सुना भेटल्या. माय तर एक सून कामाची नाही आहे बापा, काय करू. तुला पहिलेपासून त्या सुना दाबात नाही ठेवल्या ना, पहिलेपासून दाबात नाही ठेवल्या म्हणून त्या डोक्यावर चढल्या त्या. आता तुला डोक्यावर चढवल्या बाई तुझ्या सुना, आम्ही काय करावं माहिती त्याच्यात नाही. आता तू ही नवीन सून एक ग्लास पाणी नाही देत माय बाई कोणाला, एक कप चाय नाही देत कधी. हो माय बाई, आता इले तरी दाबात नाही ठेवा लागेल. ह्या दोघी तर गेल्या हातातून, हे नाही गेली पाहिजे.
कौसा कायले आग लावू राहिली घरात, कायले भडकून देऊ राहिली पंचफुलाले? तशीच तर ते दिमागातून आउट आहे बाप्पा.
काय म्हणतो दिमागातून आउट आहे म्हणजे काय म्हणणं काय तुमचं? पागल हो का मी? पागल हो का?
नाही नाही, मी तसं नाही म्हणून राहिलो पंचफुला.
नाही नाही माहिती आहे मला तुम्ही कसं म्हणून राहिले तर, मला पागलच म्हणून राहिले तुम्ही.
पाय हो कौसा, लावले ना तुला आता आमच्या दोघांमध्ये बसला बसला इथं भांडणं.
मी ना कुठं भांडण लावले बाप्पा, ते तर तुम्ही दोघंच बोलू राहिले. माय काय बाप्पा त्याच्यात
नाही नाही, माझीच गलती आहे ना, तुमच्या मंदात बसलो मी दोघा बायाच्या मंदामध्ये. जातो बाप्पा मी दुसऱ्या गावात जाऊन मजूर पाहतो कांदा काढायसाठी, चाललो मी.
नाही. जा मग काळजीन जा आणि काळजीने या. चांगले कामाचे मजूर पायसान बाप्पा, नाही तर आणसान हलाल.
पाहतो ना, चांगलेच पाहतो, चाललो मी.
पा बाई तुमचे भाऊ पा थोडंसं सुनायला काही बोललं तर पा कसे बोलतात सुनाचे ऐकून. असे जाय ते येईनच डोक्यावर घेऊन ठेवलेल्या साऱ्या सुना. आणि मा पोर आहे ना, आणि मी थोडीशी बोलली की मलाच बोलतात रप रप, म्हणून मी काही बोलत नाही बाप्पा, मी काही जास्त बोलत नसतो. अहो तुला पहिल्यापासूनच दाबात नाही ठेवले पाहिजे होत्या त्या सुना, तुला पहिल्यापासून दाबात नाही ठेवल्या, आता डोक्यावर चढल्या, आता म्हणतो की ऐकत नाही. नाही हो बाई, मी ना तर बरोबर ठेवल्या होत्या, ऐकत नाही तर काय करणार बाप्पा कोणी त्याले, काय करणार कोणी? अशा कशा नाही ऐकत नाही बाई, मी आली ना आता पाहतो ना मी. चल बाई आता नाश्ता करून घेतो, नाश्ता झाला की लवकर भाजीला फोडणी देऊन देतो मग मी. ताई भाजी आज मी करू का? तू करतं का भाजी? कर मग भाजी. कायची करू तर ताई मग भाजी? फ्रीजमध्ये फणस आहे, कापकूप करून ठेवलेला आहे मी ना, त्याचीच भाजी करणार होती मी. आपल्या घरी फणस सरायला आवडते म्हणून फणसची भाजी बनव. कविता तू कशी बनवत होता मग फणसची भाजी? ताई पहिले थोड्याशा तेलामध्ये आम्ही फणस तळून घेतो, मग गोळ्या वाटतो पाट्यावर, लसण मिरची सांबार अद्रक आणि असंच जिरं मिरं काही घेऊन मस्त असा गोळ्या वाटतो बारीक पाट्यावर आणि फोडणी देतो. तुम्ही कशा बनवता आता मग? मी बी तशीच बनवतो, पण फणस तळत गिळत नाही, तसंच बनवतो. हो का? पण फणस तळलं ना तर लय चवबाज लागते. मी बनवतो ना, खाऊन पायसान ना तुम्ही भाजी. बनव माय बाई, पण सरायला आवडली पाहिजे माय, अशी बनवशील.
तुम्ही माझी भाजी खाऊन तर पाखरी एक बार पहा ना किती मस्त बनवतो तुम्ही फणसची भाजी. बरं बनव मग. पप्पा सुप्रिया ताई बी आल्या. ताई आज भाजी मी बनवतो म्हटलं. तू बनवता का भाजी? बनव ना, बनव, चांगली बनवशील पण. हो ताई, मस्त भाजी बनवतो मी. कविता एक ग्लासभर निंबू पाणी बनव बरं. काऊन ताई, तुम्हाला पाहिजे का? नाही नाही, मला नाही पाहिजे, आत्याला पाहिजे. आता म्हणे चहा नाही पेत म्हणे, ॲसिडिटी होते म्हणे चहानं, तर निंबू पाणी करून आण म्हणे. तर निंबू पाणी करून दे बरं आत्याला, जाय बरं. हो ताई. ताई राहू द्या ना, ते भाजी बनवतो म्हणते तर मीच निंबू पाणी बनवून देऊन देतो आत्याले. ऐ माय बाई सविता, तू नको बनवून देऊ माय निंबू पाणी आत्याले. मला आत्यानं कानोकान सांगितलं बाई, लय भडकल्या बाई मावर. मला सांगितलं म्हणे आजच्या बाद म्हणे तू आणि सविता मले कोणाला चहा देताना, पाणी देताना, जेवण देताना दिसली नाही पाहिजे म्हणे. हे काम म्हणे कविताचा म्हणे, कवितानं करायला पाहिजे म्हणे. नवीन नवीन आहे म्हणे, ते सरायला पाणी द्यायचं, चहा द्यायचं, जेवण द्यायचं काम तिचं आहे म्हणे. आणि तुम्ही दोघी जणी देत राहता म्हणे, मधा मधात करता म्हणे, तिला कामं नाही करू देत म्हणे. माय लय बोलल्या बाई मला आत्या. आता आपण आपल्याला द्यायला मनास केलेलं आहे चहा पाणी जेवण गिवण सर म्हणे कविताला द्यायला लावायचं म्हणे. ऐ माय बाई, काय अचानक काय झालं माय आत्याला? अचानक काय ले तुला माहित नाही का? कौसा आत्या आपली, कौसा आत्यानं लावली ना पुरी आग. कौसा आत्यानं सांगितलं म्हणे कविता म्हणे एक बार बी चाय नाही देत म्हणे, पाणी नाही देत म्हणे, अजूनपर्यंत जेवायला नाही दिलं म्हणे तिनं म्हणे. सुप्रियान सविताच देत राहते म्हणे, कविता काय करते म्हणे, नवीन नवीन सुनाय म्हणे, डोक्यावर चढवता का? माय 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 काय चुगल्या सांगत होती माय आत्याले, बापा रे. ऐ माय बाई काय बोलू राहिल्या हो या? हां काय खुसूर खुसूर करू राहिल्या तिघीच्या तिघी, ऐकतो माय लपून. ऐ माय बाई काही ना काही प्लॅन करा लागेल पण आता मला कौसा आत्याले काळाचा काही ना काही प्लॅन करा लागेल. मागच्या बारीनं कसं प्लॅन करून काढलं होतं मी ना कौसा आत्याले, आताही तसंच करा लागेल मला. पाहिशीन माय कौसा आत्या आता पहिलेपेक्षा जास्त हुशार झाली बरं. मागच्या बारीनं समजून गेली कौसा आत्या, तू प्लॅन केला आणि ताईला घरातून काढलं म्हणून. आता येणार नाही तुझ्या प्लॅनमध्ये त्या, नाही तर तुलाच एखाद्या प्लॅनमध्ये फसून टाकतील माय, पाहिशीन. नाही व ताई, मला कशा फसवतीन त्या, मी स्वतःच लय हुशार आहे. पाहिजे बरं बाई, अतिशहाणा त्याचा बैल रिकामा, हां नाही तर तुलाच फसून टाकीन कौसा आत्या कायच्यात. मला काळाचा प्लॅन चालू आहे नाही, मागच्या बारीनं फसली मी याच्या प्लॅनमध्ये, आता फसतो का मी, आता फसतो का? आता पाहतो ना काय प्लॅन करतात तर याच्या प्लॅनमध्ये यायलाच फसवतो मी आता. माय बाई काय तिताल सुनाय माया पंचफुलाच्या, काय तिताल सुनाय, काय प्लॅन करतात माय, काय चुगल्या करतात माय बाई इथं तिघीच्या तिघी. सांगा लागेन पंचफुलाले आता, सांगा लागेन. हो का हो ताई, कौसा आत्या एवढी खतरनाक आहे का? <laughs> खतरनाक आहे का? तू अजून खतरनाकपणा पाहिलास कुठं आत्याचा? <laughs> हिनं तर ट्रेलरच पाहिलं तर एवढी भेली, तुला माहित नाही बहुत खतरनाक आहेत त्या, खूप खतरनाक आहे बाप्पा त्या. तर बसल्या बसल्या भांडण लावतात लोकांचे, बसल्या बसल्या भांडण लावतात, लय खतरनाक आहेत त्या. काय मी खतरनाक आहे? माय बाई का खरं बोलायचा जमाना नाही आहे बाई ना, खरं बोलायचा काहीच जमाना नाही आहे. मी खरी बोलतो तर सराईले रुततो, सराईले रुततो. पाय ना कशा तिघीच्या तिघी महाभारत प्लॅन बनून राहिल्या. दाखवतो ना मी आता, आता दाखवतो. कौसाबाई काय चीज आहे हे दाखवा लागेल येईल आता. ताई तिथं दरवाजाजवळ कोणी आहे का? कुठं वा, कोणी तर नाही आहे. नाही मला असं वाटलं की कोणी आपलं लपून गोष्टीच ऐकत आहे का बा. नाही व, भास झाला असेल तुला, भास झाला असेल. पायसन नाही, नाही तर कौसा आत्या असेल, काही सांगता नाही येत बरं त्याचं. लय शातीर आहेत बरं त्या, लय शातीर आहेत. काय माय बाई, पहिले का आपली सासूबाई कमी होती, त्याच्यात या कौसा आत्या बी आल्या आता.
त्या आत्या चांगल्या होत्या का हो? खामगाववाल्या आत्या चांगल्या होत्या? हो माय, त्या आत्या तर लय चांगल्या होत्या. त्या आत्या तर हमेशा बी आपल्या इथं राहिल्या ना तर काही वाटीन नाही. लय चांगल्या आहेत त्या, लय चांगल्या आहेत. हो माय बाई, पण त्या आत्या तर थांबतच नाही. नाही व, त्याची सून जॉब करते ना, मग ते लेकरं बिकरं सांभाळते आत्या घरी, म्हणून आत्या काही थांबत नाही. <laughs> आणि या आत्याला कोणी थांबू देत नाही. नाही, <laughs> हा हो, हा बरोबर बोलली तू. कविता, लय झाल्या गोष्टी, जाय बरं लवकर आत्याला निंबू पाणी बनवून दे, नाही तर आत्या डबल कल्ला करतील, म्हणतील की गोष्टीच करत बसल्या तिथं. जाय लवकर, निंबू पाणी बनवून दे आत्याला. हो हो ताई, निंबू पाणी बनवतो ना आणि आत्याला नेऊन देतो. जाय तू, तोपर्यंत मी लसण गिसण शिलसाल करून ठेवतो, मसाला काढून ठेवतो. नाही ना ताई, काढतो ना मी, तुम्ही दुसरं काम करा. नाही व, करून देतो ना, तेवढं काम करून देतो, मग तू करत बस. बरं मग चल नाही बी, या आत्याचा बी एक धाकच आहे नाही बी जीवाले. आता काही ना काही मला प्लॅन करावंच लागेल, सोसाच लागेल मला काही ना काही, आणि आत्याला 9 2 11 करावं लागेल आता. <laughs> काय माहीत आता कोणता प्लॅन तू करतो प्लॅन का आत्या करते प्लॅन, आता पाहा लागेल आता.